कीर्तनकार असल्यामुळे असं मोकळं बोलायची आम्हाला सवय आहे. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव. मित्रांनो, आता जे प्राइज डिस्ट्रीब्युशन झालं याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल की जे कोणी बक्षीस घ्यायला येत होते त्याच्यामधले जे बहुसंख्य होते किंवा अधिक ज्यांची संख्या होती ते सज्जनगड हाऊसचे मुलं होते. आणि का कुणास ठाऊक मला असं वाटतंय की उद्याची जी ओव्हरऑल चॅम्पियनशिपची ट्रॉफी आहे ती सज्जनगडलाच मिळणार आहे. म्हणून सज्जनगडच्या सगळ्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना शुभेच्छा. एनिवेज, शाळेविषयी काय बोलणार, प्रत्येक क्षण मला आठवतोय. आता सुरुवातीला जेव्हा हा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा माझी कोणीतरी ओळख करून दिली आणि अगदी जास्त नाही हो, अगदी तीन चार वर्षापूर्वी मीही अशी कोणाची तरी ओळख करून दिली होती. आणि तो क्षण आणि हा क्षण हृदयामध्ये साठवून ठेवण्यासारखाच आहे असं मला वाटतं. नर्सरीमध्ये मी इथे आलो तेव्हा अबोली जोशी मॅडम होत्या. त्याच्यानंतर पुढे जेव्हा पहिलीत मी आलो तेव्हा कुलकर्णी मॅडमनी आमच्याकडून पाठ करून घेतलेले टेबल्स, दुसरीमध्ये असणाऱ्या इंग्रजीच्या कविता, त्याच्यानंतर तिसरीमध्ये असताना आमचे जे क्लास टीचर होते ते दाभाडे सर होते. आज या क्षणी सरांची मला विशेष अशी आठवण होतीये. त्याच्यानंतर पुढे अगदी सहावीत आल्यानंतर कुलकर्णी सरांचा खाल्लेला थोडासा मार तोही मला आठवतोय. याच स्टेजवरती इथेच कुठेतरी सगळ्यात पहिल्यांदा मी उभा राहिलो, शाळेवरती कविता केली, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये नाटक केलं मर्चंट ऑफ व्हेनिस, त्याच्यामध्ये मी शायलॉकची भूमिका केली तीही या स्टेजवरती. संस्कृत नाटक केलं तेही इथेच. माझ्या जीवनातला पहिला सोलो डान्स, तेव्हा शाळेला पंचवीस वर्ष झाली होती, तो पहिला सोलो डान्सही इथेच केला, ग्रुप डान्सही इथेच केला. म्हणून असे सगळेच क्षण मला माझ्या शाळेमधले आठवत आहेत. पण हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि माझी आवडीची होती ती होती वक्तृत्वाची. इलोकेशन कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणं हे मला फार आवडायचं. म्हणून आपली जी बोलण्याचे जे हे जे स्किल्स असतात, ज्याला आपण सॉफ्ट स्किल्स म्हणतो, ते तुम्ही सगळ्यांनी तुमच्यामध्ये रुजवले पाहिजेत असंच मी आत्ता तुम्हाला सांगू इच्छितोय.
कधी, कुठे, कसं, किती आणि का बोलावं याचं पूर्ण भान माणसाला पाहिजे. नाहीतर काय होतं, आता सर आणि मॅडम मला सारखं म्हणत होते की तुझ्या कीर्तनाला आम्हाला यायचंय पण काही येता आलं नाहीये. छोटीशी झलक आता दाखवतो. नीट बोललं नाही तर काय होतं? छोटा दृष्टांत असा, एक माणूस असतो बरं का, आणि त्याला पैशांची फार गरज असते. आता पैसे घ्यायचे, पैसे कोणाकडून तरी आता मागितले पाहिजेत म्हणून हा एका सावकारांकडे जातो. सावकाराचं भलं मोठं असं घर असतं, तो माणूस त्या घरासमोर येतो. आता त्या घरासमोर आल्यानंतर त्या घराच्या माडीवरती ते सावकार बसलेले असतात. सावकारांना जाऊन भेटायचं म्हणून त्या घराच्या शेजारी असणारा छोटासा जिना, अगदी लहानसा असा छोटीशी अशी ती जागा, कसा बसा हा वर जातो तो माणूस, आतमध्ये येतो आणि समोर बसलेले सावकार त्याला दिसतात. हा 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 आगड मस्त महापुरुषस्य असा तो सावकार, पारख घातलेल्या नगाऱ्यासारखं त्याचं पोट, असा भला मोठा तो सावकार हा माणूस बघतो आणि अशी जाड व्यक्ती बघितल्यामुळे या माणसाला हसू येतं, गालातल्या गालात तो हसतो आणि सावकारांसमोर येतो. सावकारांच्या लक्षात येतं की बाबा हा आपल्यावरती हसलाय. समोर येऊन सावकारांना म्हणतो, हे बघा मला अशी अशी पैशांची जरा आवश्यकता आहे, तुम्ही जरा मला एवढे एवढे पैसे द्या. ठीक आहे म्हणाले, देतो तुला पैसे वगैरे, पण मला सांग, तू आल्या आल्या असं गालातल्या गालास माझ्याकडे बघून हसलास का? नाही म्हणाला, जाऊ दे ना आता कशाला, तुम्ही पैसे द्या. हो नाही म्हणाले, आधी सांग की का हसला, जोपर्यंत सांगत नाहीस ना तोपर्यंत तुला पैसेच देणार नाही. बर हे बघा सांगतो पण चिडू नका. नाही म्हणाला, माझ्या डोक्यात एक कल्पना आली अशी, मी तुमच्या या माडीवरती आलो, छोट्याशा अशा त्या जिन्यांवरून आलो, तुम्ही हे असे, मला म्हणाले प्रश्न पडला की उद्या जर का तुम्ही गेला म्हणजे मेला तर तुम्हाला म्हणाले एवढ्या छोट्याशा पायऱ्यातून खाली कसं आणायचं? हा म्हणाले मला प्रश्न पडला. गेलाय कशाला? पैसे मागायला. आणि प्रश्न काय पडलाय, हा मेला तर ह्याला खाली कसं आणायचं? सावकार संतापतात आणि त्याला डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात, त्याला लॉकअप मध्येच टाकतात. आता घरी सगळे वाट बघतायत की हा आपला माणूस, आपला भाऊ गेलाय पैसे आणायला, बराच वेळ झाला परतच आला नाही. म्हणून त्याचा जो मोठा भाऊ असतो तो म्हणतो जरा आपण जाऊन बघू त्या सावकारांकडे काय झालं, काय प्रॉब्लेम झालाय का. म्हणून हा येतो, याला हकीकत कळते, हा सुद्धा स्टेशनवरती येतो, पोलीस पोलिसांसमोर बसतो आणि मग सावकार त्याला सांगतात, अरे काय म्हणाले तुझा हा भाऊ माझ्याकडे पैसे मागायला आला आणि म्हणतो कसा, तुम्ही मेला तर म्हणे तुम्हाला त्या जिन्यातनं खाली कसं आणायचं. ते ऐकल्यानंतर त्याचा भाऊ काय म्हणतो, अहो सोपं आहे म्हणाला, माझ्या भावाला काही अक्कल नाही, तुमचे तुकडे करायचे म्हणला आणि तुम्हाला खाली आणायचं. हा त्याच्यापेक्षा शहाणा, त्याला सुद्धा पोलीस लॉकअपमध्ये टाकतात. ह्यांच्यापेक्षा ह्यांचा मोठा भाऊ असतो तिसरा. आता बराच वेळ झाला हे दोघं आले नाहीत म्हणल्यावर हा तिसरा यांच्या शोधात येतो. याला ही सगळी हकीकत कळते, पोलीस स्टेशनमध्ये हा येतो आणि सावकार त्याला सांगतात, काय म्हणाले, तू सगळ्यात मोठा भाऊ आहेस ना, ही तुझी दोन्ही लहान भाव भावंड यांना काहीच अरे कळत नाही, माझ्याकडं हा तुझा सगळ्यात लहान भाऊ पैसे मागायला आलाय आणि मग मला म्हणतो तुम्ही मेलात तर तुम्हाला खाली कसं आणायचं, दुसरा म्हणतो तुमचे तुकडे करून तुम्हाला खाली आणायचं. ते ऐकल्यानंतर हा जो सगळ्यात मोठा भाऊ असतो तो असं म्हणतो, खरं आहे सावकार, माझ्या दोन्ही भावांना काही अक्कल नाही. अहो म्हणाले तुकडे पाडायचे तर कशाला, माडी सकट तुम्हाला तिथंच जाळून टाकायचं. हे असलं बोलणं. मग मला सांगा, जीवनामध्ये आपल्याला जर का काही इतरांकडून काम करवून घ्यायचं असेल तर असं बोलून चालेल का? नाही. त्यामुळे ह्या बोलण्याच्या ज्या स्किल्स आहेत, त्या ज्या सॉफ्ट स्किल्स आहेत, त्या आपण आपल्यामध्ये डेव्हलप केल्या पाहिजेत असं मला वाटतं. आता जेव्हा मी सहावीत होतो तेव्हा आमचा मराठीचा पेपर मी लिहिला, बाहेर आलो आणि मला असं वाटलं की अरे काय पेपर लिहिलाय आज, आपल्याला आउट ऑफ मार्क्स पडलेच पाहिजे. आणि नंतर रेपाळ मॅडमनी पेपर चेक केला. आम्हाला नंतर पेपर दाखवले जातात मार्क किती पडले, मग शिक्षक सांगतात सुद्धा बरं का सुधारणा काय आहेत, हे बऱ्याचशा शाळांमध्ये सांगितलं जात नाही, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून आता ते पेपर दाखवला, मी समजतोय मला आउट ऑफ पडतील, पेपर हातात घेतला, पेपर होता पन्नास मार्काचा, मला पडले किती, तीसच मार्क. मला काही समजेना, अरे आपल्याला आउट ऑफची अपेक्षा होती आणि तीसच मार्क पडले. मी धावत धावत रेपाळ मॅडमकडे गेलो आणि त्यांना विचारलं की काय चुका झाल्या, तर म्हणाल्या तू लिहिलंय सगळं बरोबर, लेखनाचं जे तुझं लेखन स्किल आहे ते पण छान आहे, निबंध सुद्धा छान लिहिलायस, पण शुद्ध लेखनाच्या चुका खूप झालेल्या आहेत. श्रोते हो, त्यावेळेला मी मार्कांकडे लक्ष दिलं नाही, पण मॅडमनी मला नंतर जे सांगितलं, शुद्ध लेखनाविषयी जे सांगितलं ते मी मनावर घेतलं आणि आज पंतप्रधानांच्या योजनेतून नॅशनल बुक ट्रस्टनी माझं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे.
म्हणून तुमचे शिक्षक आत्ता तुम्हाला जे सांगतायत त्याचं पुढं काय होऊ शकतं हिची तुम्हाला सुद्धा कल्पना नाही. म्हणून ते जे सांगतायत ते ऐका, निश्चित ऐका. पंतप्रधानांनी भारतातल्या सगळ्या युवा लेखकांना असं आव्हान केलं की जे स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये खूप योगदान दिलं पण त्यांचं काम कुठे पुढं आलं नाही, असे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांच्याविषयी पुस्तकाचे प्रस्ताव आम्हाला पाठवा. तब्बल सोळा हजार प्रस्ताव या योजनेला आले. पी एम युवा स्कीम असं त्या योजनेचं नाव होतं. Prime Minister's Mentoringship Scheme for the young upcoming versatile authors of the nation. सोळा हजार प्रस्तावांमधून एकशे पंचवीस जणांची निवड इंटरव्ह्यू करता केली आणि त्यातून पंच्याहत्तर लेखक सगळ्या भारतातून निवडले गेले. आणि समर्थांच्या कृपेने सांगायला आनंद होतो की K S D S V Shanbhag विद्यालयामधला मी या सगळ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे, सगळ्यांच्या प्रेमामुळे माझीही निवड पंतप्रधानांच्या त्या योजनेमध्ये झाली. आता दिल्लीला आमच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, वर्ल्ड बुक फेअरमध्ये हे प्रकाशन झालं. दोनदा मी दिल्लीला जाऊन आलो. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांना समोरून ऐकता आलं. शासनाच्या खर्चातून सेकंड एसीचा ट्रेनचा प्रवास, त्याच्यानंतर प्लेननीही जाऊन आलो. हा सगळा जो अनुभव मला या योजनेच्या अंतर्गत अंतर्गत आला. आता डॉक्टर वासुदेव विश्वनाथ आठल्ये हे आपल्या सातारचे स्वातंत्र्य सैनिक, पण त्यांचं काम कुठे पुढे आलेलं नाहीये. त्यांच्याविषयी हा मी पुस्तकाचा प्रस्ताव पाठवलेला होता. माझं ते पुस्तकही प्रकाशित झालंय. आपल्यापैकी कुणाला ते हवं असेल तर मला संपर्क करा किंवा शाळेतही माझा संपर्क आहे. आता आपली शाळा ही खेळांची बाग आहे असं मी म्हणतो. अनेक प्रकारचे खेळ आपल्याकडे आहेत. आता जेव्हा मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हा टेबल टेनिस हा खेळ जरा खेळायला मी सुरुवात केली आणि सुदैवानं आमच्या युनिव्हर्सिटीच्या टीममध्ये माझं सिलेक्शन झालं आणि भोपाळला आत्ता ज्या वेस्ट झोनच्या मॅचेस झाल्या त्यालाही मी जाऊन आलो. अनुभव खूप छान आला. पण तुम्हाला सांगतो, प्रॉब्लेम असा झाला, येण्या जाण्याचे जे ट्रेनचं रिझर्वेशन होतं ते झालेलं नव्हतं. ते कन्फर्म न झाल्यामुळे त्याचा थोडासा आम्हाला त्रास झाला. पण या शाळेमध्ये मगाशी अभिजित सर इथं थांबले होते आणि सगळेच कोशे कोच जे आहेत ते किती मेहनत घेतात हे मी सहा वर्ष बघितलेलं आहे. जेव्हा मी शाळेत होतो तेव्हा शाळेतले कोच स्वतः तुमच्या बरोबर येतात, शाळा तुम्हाला गाडी प्रोव्हाइड करते, इतकं सगळं शाळा तुम्हाला देते आहे. तर तुम्हीही खूप छान करा, ते करतायतच बरं का सगळी मुलं चांगलं, आणि आणखीन तुम्ही छान करा म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता शेवटाकडे येत असताना मित्रांनो, मी पुस्तक लिहिलं, मी अनेक वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घेतला. आता अंदमानला मी जाणार आहे, इंदोरला सुद्धा माझं कीर्तन आहे, किंवा हे खेळ असो किंवा जे जे काही आहे, या सगळ्याचा पाया, बेस कुठं आहे तर तो कीर्तनामध्ये आहे. मला अजूनही आठवतं, तिथं वरती बघितलं ना तर कोपऱ्यातला थर्ड फ्लोअरवरचा तो चौथी सीचा क्लास, आणि त्या वर्गात असताना माझ्या आयुष्यामध्ये जी एक घटना घडली त्यामुळे माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं. कीर्तनाशी माझा संपर्क आला तो त्या घटनेमुळे. मला अजूनही आठवतं की आईचं बोट धरून मी ह्या शाळेमध्ये आलो, पण मध्येच चौथीत असताना आईने माझी साथ सोडली, ती गेली. आणि लहानपणापासून आईशी असणारं माझं कनेक्शन, त्यामुळे मला मानसिक धक्का बसला. आता मला बाबांपासून एकटं राहता येत नव्हतं. मनात असं यायचं की अरे आई गेली, आता बाबा तर जाणार नाहीत ना, म्हणून मी सतत बाबांच्या जवळ राहू, राहू लागलो. मग बाबांनी असा विचार केला की अरे हा थोडा माणसांच्या मध्ये मिसळायला हवा, याची मानसिक स्थिती जरा नीट व्हायला हवी, म्हणून आपण याला उन्हाळ्यामध्ये जी अनेक शिबिरं होतात त्याला आपण त्या शिबिरांना याला पाठवू. मग सज्जनगड जो आहे तो आपल्या सातारच्या जवळच आहे. मग बाबांनी असा विचार केला की अरे गड जवळच आहे, तिथं जे संस्कार शिबिर होतं त्याला आपण आपल्या मुलाला पाठवूया. चौकशी केली तेव्हा असं कळलं की संस्कार शिबिर होऊन गेलंय, आता कीर्तन शिबिर होणार आहे, त्या शिबिराला तुम्ही तुमच्या मुलाला पाठवत असाल तर पाठवा. आता माझं वय सुद्धा बसत नव्हतं, तरी जरा थोडंसं बाबांचे मित्र आहेत भूषण स्वामी, म्हणजे समर्थांचे वंशज, त्यांच्या ओळखीने मी तिथे गेलो, तिथे उभा राहिलो. त्या तिथल्या प्रशिक्षकांनी मला कीर्तनाचं स्क्रिप्ट वाचायला दिलं. मला कुठलं वाचता येतंय, मी इंग्लिश मीडियमचा, मराठी कसं मला वाचता येईल? तत पप्पा माझं व्हायला लागलं. ते बुवा म्हणाले असली पोरं इथं कशाला आली आहेत? मग मी शांत राहायचो, मागे बसायचो, त्यांचं जे काही चाललंय ते मी फक्त ऐकायचो. आणि समर्थांच्या कृपेने तुम्हाला सांगतो, दहा दिवसात ते माझं संपूर्ण तीन तासाचं कीर्तन पाठ झालं आणि दहाव्या दिवशी कीर्तन करूनच गड मी उतरला. आता मी गडावरती गेलो तेव्हा तिथे माझी मानसिक स्थिती लगेच सुधारली, मी त्यांच्यात मिसळून गेलो. असं झालं नाही बरं का, तिथेही मी रडायचो, मला आईची आठवण यायची, बाबांची आठवण यायची, बाबांना फोन करायचो, फोन करून फोनवर रडायचो. आणि माझं सारखंच हे रडणं चालू आहे हे बघून बाबांनी मला एक गोष्ट सांगितली जी आयुष्यभर माझ्या हृदयाच्या जवळ राहणार आहे. बाबा मला म्हणाले, तुला रडू वाटतं ना, तू मला माझ्यासमोर रडू नकोस, तुझे जे कोणी तिथले मित्र आहेत, पर-, प्रशिक्षक आहेत, त्यांच्यासमोर तू रडू नकोस. तुला रडू वाटलं ना, तिथे समर्थ आहेत, समर्थांसमोर जा, तुला जे वाटतंय ते त्यांना सांग आणि त्यांच्या पुढे रड. लहान मुलं सांगितलं की लगेच ऐकतात. तसं मी अगदी रडू वाटलं की समर्थांसमोर गेलो आणि समर्थांसमोर जाऊन जेव्हा मी रडलो तेव्हा मला असं वाटतं की माझं हरवलेलं जे मातृत्व होतं ते समर्थांनी तिथे स्वीकारलं आणि हे जे काही आहे ते सगळं त्यांच्या कृपेचं आहे. बोलविता धनी वेगळाची, आमचं माझं त्याच्यामध्ये काहीही नाही, सगळं काही होतंय ते त्यांच्या कृपेमुळे होतंय, याचा प्रत्यय मला प्रत्येक वेळेला येतो. समर्थ अगदी जिथं तू आहेस तिथं मी तुझ्याबरोबर आहे असा प्रत्यय आणून देतात. आता इथे समोर मी बसलो होतो, इथे एक डान्स आला, त्याच्यामध्ये सुद्धा समर्थ आले होते. गणपतीचा जो डान्स झाला तिथेही त्यांनी मला त्यांची प्रचिती दिली. म्हणून अशा प्रकारे हे कीर्तन, कीर्तनाचा अगाध महिमा, कीर्तने संतोषे परमात्मा यदर्थी संदेह नाही, किंवा कीर्तने महादोष जाती याचा अनुभव मी प्रत्यक्ष घेतलेला आहे. कीर्तनकाराच्या भूमिकेतून एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो. कसं असतं की जीवनाचा हा पसारा आपण मांडतो, सगळे जीवन जगतो, पण आयुष्याचा जेव्हा शेवट होतो, जेव्हा संध्याकाळ होत असते ना, तेव्हा लक्षात येतं की अरे हातात काहीच उरलेलं नाहीये. बघा, सगळं करत असताना मनुष्य जीवनाचं जे खरं अर्जित आहे ते भगवंत प्राप्ती आहे, हे आपण कधीही विसरता कामा नये बरं का. लाभ व्हावा असं आपल्याला वाटतं. लाभ लाभ म्हणजे कशाचा व्हावा? भगवान गीतेमध्ये सांगतात ना की यल्लब्ध्वाचा परम लाभम मन्यते नाधिगम ततः. परम लाभ जो आहे तो भगवत प्राप्तीच आहे आणि तो आपल्याला व्हावा याकरता आपण प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. एवढंच सांगतो. आणि ही शाळा ही माझी आई आहे असं मी म्हणतो, ही माझी शाळा माऊली आहे. आज मॅडमनी मला इथे बोलवलं, पण कसं असतं, मुलगा आणि आई एकामेकांशिवाय राहू शकत नाहीत. त्यामुळं वारंवार मी इथे येणार आईच्या कुशीत खेळायला, दुःख झालं की सांत्वनासाठी, आनंद झाला की तो सांगायला. म्हणून अशी ही माझी आई, तिला वंदन करतो आणि शेवटी माझी एक इच्छा व्यक्त करून थांबतो. अमित सर आहेत का इथे कुठे? जिथे असतील तिथे त्यांनी ऐका. अमित सरांचा डान्स हा गॅदरिंगचा माइलस्टोन असतो. पंतप्रधानांच्या योजनेअंतर्गत वासुदेव विश्वनाथ आठल्ये या सातारच्या सुपुत्राचं त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिलेलं जे जीवन योगदान आहे ते जे मी आपल्या माझ्या पुस्तकातून आपल्यासमोर आणलंय, त्याची एक छोटीशी नाटिका जे सर शेवटच्या दिवशी करतात ती नाटिका त्यांनी बसवावी. आणि आज मला पाच स्टुडंट म्हणून इथं बोलावलंय. उद्याच्या दिवशी जेव्हा बोलावलं जातं त्यावेळेला परत तुम्ही मला बोलवा आणि सरांनी तो डान्स इथे सादर करावा अशी इच्छा व्यक्त करतो. तर भेटूयात मग तीन चार वर्षांनी परत. जय जय रघुवीर समर्थ.